हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीचं तेच तेच वरण खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी नक्कीच पहा. अतिशय रुचकर आणि खूप जास्त चवदार असं हे वरण आज मी तुमच्यासोबत शेअर करते. करायला खूप सोपं आहे, पण वेगळ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने या वर्णाची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे आपण तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली. आता डाळ किती घ्यायची हे विचारू नका, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये माणसं जास्त कमी असे असतात. तुम्ही रोज जितकी डाळ घेता ना तितकीच डाळ या वरणासाठी सुद्धा घ्यायची आहे. डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्यावर पावडर असते त्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतरने यामध्ये गरजेनुसार पाणी घातलं. एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे मी कट करून घेतला आहे मोठ्या फोडींमध्ये, तो सुद्धा घालून घेतला. सोबतच एक लहान कांदा घेतला होता, तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतला. बघा त्यानंतरनं एक बटाटा आपल्याला साल काढून अशा फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि हा बटाटासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता प्रत्येक गोष्ट कट करताना दाखवली नाही आहे कारण ती प्रत्येकालाच कट करता येते, त्यामुळे मग मी डायरेक्ट असं तुम्हाला कट करून दाखवले. बघा आता आपण थोडीसं हिंग घालूया यामध्ये. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं. आधीच मीठ घातलं ना की वरणाला असा आळणीपणा येत नाही, छान वरण रुचकर होतं. त्याचबरोबर थोडी हळद घालून घेतली. आता ह्याच्या आपल्याला आहे ना तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये डाळ मस्त शिजली जाते. यापूर्वी जर तुम्ही या पद्धतीने वरण केलं नसेल ना, एकदा नक्की ट्राय करा. याची फोडणीसुद्धा कमाल आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. तर इथे बघा मस्त अशी डाळ शिजलेली आहे तीन शिट्ट्यांमध्ये, अगदी मस्त शिजली आहे, पाहू शकता तुम्ही. बटाटासुद्धा अप्रतिम शिजला आहे. आता आपण थोडंसं आहे ना हलक्या हाताने ही डाळ घोटून घेऊया. बटाट्याचा गाळ करायचा नाही आहे, त्यामुळे हलक्या हाताने ही डाळ घोटून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी अशा पद्धतीने ही डाळ छान अशी घोटून घेतली. आता पटकन आपण लगेच फोडणी करून घेऊया. तर बघा फोडणीसाठी कढई ठेवायची, कढईमध्ये तूप किंवा तेल घालायचं. तुम्हाला तूप आवडत असेल तुपाचा वापर केला तरी चालेल, मी इथे तेल वापरते. जवळपास दीड पळी इतपत मी तेल घालून घेतलं. खूप जास्त तेल घालायची गरज नाही वरणाला, छोटी पळी आहे, दीड पळी तेल घातलं. तेल छान गरम झालं की त्यानंतरनं यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं. मोहरी तडतडल्याशिवाय जिरं घालू नका, नाहीतर मग ते दाताखाली ना टचटच करतं. बघा जिरंसुद्धा छान फुललं गेलंय. आता आपण यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेऊया. इथे मी कट करून घेतलेला आहे लसूण, तुम्ही ठेचून घ्या, कापून घ्या किंवा मिक्सरला वाटून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच तीन हिरव्या मिरच्या मध्ये कट करून अशा घातलेल्या आहेत, भरपूर कढीपत्ता घातला. हे सर्व छान तेलावरती परतून घेतलं. त्यानंतरनं एक कश्मीरी मिरची अशा पद्धतीने तोडून घातलेली आहे यामध्ये.
आता बघा हे छान असं तेलावरती परतवून घेऊया. त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची यात परत. हळद घातल्यानंतर परत मी हे छान हलवून घेतलं आणि त्यानंतर घोटून घेतलेलं वरण यामध्ये घालून घ्यायचं अशा पद्धतीने. वरण आपलं बघा किती दाटसर होणार आहे आणि अगदी रुचकरसुद्धा होतं. फोडणीच एवढी कमाल आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये जो कांदा आणि टोमॅटो शिजताना घातलाय ना त्यामुळे खरंच वरणाची चव कितीतरी पटीने बदलते. बघा पुन्हा मी थोडंसं हे असं हलवून घेते, म्हणजे मग डाळ थोडी अशी मॅश झाली ना की वरण छान दाटसर होतं. गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने. आता हे थोडं पातळ दिसते पण याला छान उकळी आली, हे थोडंसं आटलं गेलं ना की छान मस्त दाटसर होणार आहे. मिक्स करून घेतलं मी पुन्हा हे अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप मोठ्या गॅसवरती वरण उकळायचं नाही. मीडियम फ्लेमवर याला छान उकळी काढणार आहोत. चवीनुसार मीठ घातलंय मी. सुरुवातीला आपण मीठ घातलं होतं पण आता आपण यामध्ये पुन्हा पाणी वाढवलंय ना म्हणून थोडं जास्तीचं मीठ घालायचं. बघा वरणाला मस्त उकळी आली. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालूया. खूप छान होतं, अगदी रुचकर होतं. तुम्ही हे वरण ना भातासोबत तर खालच पण चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा चुरून खायला खूप छान लागतं हे वरण. एकदा तरी नक्की या पद्धतीने ट्राय करून पहा, सगळ्यांनाच आवडेल याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे, कारण की खरंच खूप मस्त, शब्द नाही आहेत इतकं छान हे वरण होतं. नेहमीचं तेच तेच वरण खाऊन कंटाळला असाल तर नक्कीच करा. आता व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.